प्रत्येकाला पडलेला प्रश्न की मिक्सरच्या भांड्यामध्ये मुरमुरे बटाटा टाकून नक्की काय बरं करणार. रेसिपी एवढी कमाल आहे, चटपटीत आहे ना की सगळ्यांना आवडणार आहे. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल. जर मुरमुरे नसतील तर त्याला ऑप्शन म्हणून काय वापरू शकता ते सुद्धा पुढे सांगणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आजची आपली ही रेसिपी अवघ्या 7 मिनिटांमध्ये तयार होणारी आहे. त्याचबरोबर भरपूर पौष्टिक आहे, कमीत कमी वेळेमध्ये आणि एवढी रुचकर रेसिपी कशी करायची, नेमकं काय करायचं तुम्हालाही प्रश्न पडलाय ना. पहा, इथे मी एक मोठा बाऊल भरून मुरमुरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक कच्चा बटाटा घेतलाय आपण. तुम्ही इथे उकडलेल्या बटाट्याचा सुद्धा वापर करू शकता, पण कच्चा बटाटा सुद्धा चालणार आहे. जर उकडलेला ऑलरेडी असेल तर वापरा, नाही तर मग कच्चा बटाटा चालू शकतो. पहा, अशा पद्धतीने मी त्याची साल काढून घेतली, बटाटा धुवून घेतला. त्यानंतरनं व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने आपण हा बटाटा कट करून घेऊया. पहा, असा मोठ्या मोठ्या फोडींमध्येच मी इथे बटाटा कट करून घेतलेला आहे. अगदी या पद्धतीने आपला हा बटाटा कट करून झाला. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये बसतील एवढे मुरमुरे घालायचे. आता पहा, इथे मी मिक्सरचं भांडं भरून मुरमुरे घालून घेतले. सोबतच आपण जो बटाटा कट करून ठेवला होता ना तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी हा संपूर्ण बटाटा यामध्ये घालून घेतला. आणि हा पदार्थ छान लागावा त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे मिरची. गरजेनुसार यामध्ये मिरची घालून घ्यायची आपल्याला, म्हणजेच तुम्हाला तिखट कितपत हवंय त्यानुसार. आता हे वाटल्यानंतर ना बॅटर कमी होणार बरं का, त्यामुळे मिरचीचा अंदाज आधीच घ्या. आणि हा पदार्थ आपण असा करतोय की याला कोणत्याही प्रकारच्या साईड डिशची गरज पडणार नाहीये, त्यामुळे हा थोडा चटपटीतच व्हायला हवा. तर पहा, इथे मी संपूर्ण बॅटर पाणी घालून छान बारीक वाटून घेतलं. त्यानंतरनं एक लहान वाटी भर रवा घेतलेला आहे आणि जे उरलेले मुरमुरे ते घालून घेऊया आणि हे बॅटर पुन्हा पाणी घालून छान असं वाटून घेऊया. आज मी जो पदार्थ करतेय ना तो एका लहान मुलाच्या टिफिनसाठी करतेय. त्याचा नाश्ता आणि टिफिन आरामात होईल असा हा पदार्थ आहे.
तर पहा, इथे मी संपूर्ण हे अशा पद्धतीने काढून घेतलं. आपण इडली किंवा आप्पे वगैरे करत नाही होता, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी भजीसुद्धा करणार नाही आहे याची. तर पहा, अशा पद्धतीने सर्व काढून घेतलं. मिक्सरच्या भांड्याला बऱ्याचदा बऱ्यापैकी बॅटर लागलेलं असतं, त्यावेळी मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालायचं भांड्यात आणि फिरवून घ्यायचं मिक्सरला, म्हणजे हे बॅटर जे साईडचं एक्स्ट्राचं लागलेलं आहे ते सहज निघायला मदत होते. आता हे पाणी यामध्ये घालून घेतलं. आता हे सर्व छान असं फेटून घेऊया. कमीत कमी 2-3 मिनटं तरी फेटून घ्यायचे आपल्याला हे छान, आणि जास्त पातळ करायचं नाहीये, त्याचबरोबर बॅटर जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाहीये. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. हे संपूर्ण छान असं फेटून झाले. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि पुन्हा हे सर्व एकजीव करून घेते. तुम्ही जर नोटीस केलं असेल तर बघा, आपलं पीठ खूप सैलसर नाही आहे, त्याचबरोबर खूप जास्त घट्टसुद्धा नाही आहे. अगदी या पद्धतीचं आपल्याला हे पीठ हवं आहे. तर बघा, व्यवस्थित मी हे फेटून घेतलं मीठ घातल्यानंतरनं. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या नक्कीच ॲड करू शकता, ज्या तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या कट करून घाला किंवा वाटून घाला. थोडासा इनो घातलाय आणि त्यावरती थोडं पाणी घातलंय, म्हणजे इनो लगेच ॲक्टिवेट होईल. पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व छान फेटून घेते. इथे पुन्हा आपल्याला कमीत कमी अर्धा मिनटं हे फेटून घ्यायचे, जास्त वेळ फेटायची गरज नाही आहे. अर्धा मिनटं फेटलं तरीसुद्धा खूप आहे. पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व छान फेटून घेतलं. आता इथे एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता, त्याला मी तेल लावून घेते. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटर नक्कीच वापरू शकता. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं आपण मुरमुऱ्यांऐवजी काय वापरू शकतो. त्यापूर्वी आपण डोसा घालून घेऊया. तर पहा, इथे पीठ थोडं हलवून घ्यायचं. गॅस मोठा ठेवलेला आहे मी, मोठ्या गॅसवर मी हे पीठ यावरती घालून घेतलं आणि तवा खूप कडकडीत गरम नाही आहे, व्यवस्थित गरम झालेला आहे. गॅस मोठा ठेवून हे बॅटर घालून घेतलं. त्यानंतरनं गॅस लगेच मीडियम केलेला आहे. जर तुम्ही अगदी बारीक गॅसवर हा डोसा घातलात तर याला अशी जाळी पडणार नाही. तर गॅस थोडासा मोठा करायचा, पटकन डोसा घालायचा आणि गॅस मीडियम करायचा. झाकण ठेवून 1 मिनिटभर मी वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण पुन्हा अर्धा मिनटं हे असंच होऊन देऊया. झाकण काढल्या काढल्या कधीच कोणताच डोसा पलटायचा नाही. त्यातली थोडी हवा बाहेर पडली ना की तो पलटी करायला सोपा जातो. पहा, मी इथे वरच्या साईडनी थोडं तेल लावून घेते अशा पद्धतीने. कडांनासुद्धा थोडं तेल लावलं आणि पहा अगदी सहज ह्याच्या कडा मोकळ्या होतात ते आणि खूप छान हे डोसे तयार होतात.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील अशा पद्धतीने जर तुम्ही डोसे केलेत तर. बरं, जर तुमच्याकडे मुरमुरे नसेल तर काय करायचं, आपले जे रेग्युलर पोहे असतात ना ते सुद्धा तुम्ही नक्कीच यामध्ये ॲड करू शकता. पोहे छान साफ करून घ्या, धुवून घ्या आणि त्यानंतर ना मिक्सरच्या भांड्यात घाला आणि सगळी प्रोसेस सेम करा. थोडासा रवा घालायला विसरू नका. आपण यामध्ये सुद्धा रवा घातलेला आहे. रवा आवर्जून घाला, त्यामुळे आपले जे डोसे आहेत त्याला एक क्रंचीनेस येतो आणि डोसे छान होतात, बाइंडिंगसुद्धा छान येते. पहा, इथे एक डोसा मी दोन्ही साईडनी भाजून घेतला, त्यानंतरनं तो काढून घेतलेला आहे. आता इथे मी दुसरा डोसा घालून घेते अशाच पद्धतीने. आपला पहिला डोसा आणि शेवटचा डोसा अगदी सेम निघतो. प्रत्येक डोसा सहज पलटी करता येतो. प्रत्येक डोशाला छान अशी जाळीसुद्धा पडते आणि खायला खूप कमाल लागतात. नक्की एकदा ट्राय करा. पहा किती मस्त जाळी आली आहे ना. आता आपण पुन्हा यावरती झाकण ठेवूया. 1 मिनिटभर मीडियम फ्लेमवर ह्याला छान अशी वाफ काढून घेऊया. पहा, 1 मिनिटं झाला की झाकण काढायचं. पुन्हा वरतून थोडंसं तेल, तूप किंवा बटर जे तुम्हाला आवडत असेल ते लावून घ्यायचं. जर याला बटर लावलं ना तर खरंच डोसा जास्त छान लागतो खायला. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने याला संपूर्ण तेल लावून घेते. जर तुम्हाला कमी तेल लावायचं असेल किंवा नसेल लावायचं ना तर पहिल्या डोशाला फक्त तेल लावा खाली, नंतर नाही लावलं तरीसुद्धा चालणार आहे. हा डोसा अजिबात चिटकून वगैरे बसत नाही. पहा, अगदी सहज असा मोकळा होतो. आता आपण हा पलटी करूया आणि रंगसुद्धा किती सुंदर येतोय पाहू शकता तुम्ही. मस्त गोल्डन सोनेरी रंग याला आलेला आहे. पहा, दुसरी साईड ना खूप जास्त भाजायची नाही, अगदी हलकीशी अशी मी ही भाजून घेतलेली आहे. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. आणि इथे टोटल 4 डोसे झाले होते, एक तव्यामध्ये आहे आणि हे 3 मी तुम्हाला आत्ता दाखवते. तर जर तुम्हाला लहान मुलांसाठी करायचे तर 2 डोसे टिफिनला आणि 2 नाश्त्याला बरोबर होतात. या प्रमाणामध्ये जर तुम्ही केले तर याचे 4 असे मोठे मोठे डोसे तयार होतात. पण जर तुम्हाला जास्त क्वांटिटीत करायचे तर नक्कीच मुरमुरे जास्त घ्या. मुरमुरे वाटल्यानंतर खूप कमी होतात, त्यामुळे त्यानुसार तुम्हाला त्याची क्वांटिटी ठरवायची. तर पहा, इथे आपले सर्व डोसे बनून तयार झालेले आहेत. अप्रतिम दिसतात ते, जाळीसुद्धा मस्त आली आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.